शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून चोर कपाशी किंवा चोर बीटी याची लागवड आपण करावी का याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. भरपूर शेतकरी दरवर्षी एक दोन पॅकेट का होईना तर चोर बीटीची हे लागवड करतात. आता चोर बीटी म्हणजेच जे आंध्रामधून येते, गुजरातमधून येतं किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून बियाणं येतं, तामिळनाडूमधून येतं, कर्नाटकमधून बियाणं येतं. तर असे बाहेरून जे बियाणं येतात त्याला चोर बीटी म्हणतात, जे की BG2, BG3, BG4, BG5 अशा असंख्य कंपन्यांच्या नावाखाली किंवा BG4च्या नावाखाली हे बियाणं शेतकऱ्यांच्या मस्तकी हे मारलं जातं. तर ते नेमकं बियाणं आपण लागवड करायला पाहिजे का याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे हे बियाणे लागवड केल्यामुळे आपलं कशाप्रकारे नुकसानसुद्धा होऊ शकतं याचेसुद्धा माहिती किंवा पुरावे मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहेत. नमस्कार, मी राहुल शिंदे. सगळ्यात प्रथम मी तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये बाहेरून म्हणजेच आंध्रा असो, गुजरात असो, तेलंगणा असो, कर्नाटक असो, तामिळनाडू असो, बाहेरून BG4च्या किंवा BG5च्या नावाखाली डुप्लिकेट बनावट बियाणे हे येत आहेत. याची एक बातमी आपल्याकडे एक आलेली होती आणि येत्या काही दिवसामध्येच म्हणजे जवळपास 3 दिवसा अगोदरच 50 लाखांचे बोगस बियाणे हे इथे जप्त झालेले आपल्याला दिसून आलेले आहे. पहा, 50 लाखांचे बोगस बियाणे हे जप्त झाले आहे. ही कारवाई वर्धा जिल्ह्यामध्ये येथे करण्यात आलेली आहे. तर मला व्हिडिओमध्ये सांगायचं असं आहे की अशा प्रकारचं अजून पण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी हे होत असलेलं दिसून आलेलं आहे आणि पोलिसांनी तसेच कृषी अधिकाऱ्यांनी यांच्यावर कारवाईसुद्धाही केलेली आहे. आता हे जे बोगस बियाणं जे सापडलेलं आहे ते HTBT 1466 पॅकेटं येथे हे जप्त केलेले आहे. मी तुम्हाला याचं नुकसानसुद्धा समोर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुजरातमधून आणले बियाणे, महत्त्वाचं म्हणजे गुजरातमधून बियाणं आणलं आणि घरी हे पॅकिंग करून विकत होतं. घरी हे पॅकिंग कशा प्रकारे करतात तर एक पोत्यामध्ये हे बियाणं घेऊन येतात, जवळपास क्विंटलने, टनाने पूर्ण ट्रक भरून आणतात आणि घरी पॅकेट छापून त्याला कबड्डी असो, अंकुरचं असो, राशीचं असो किंवा कोणते असंख्य प्रकारचे बियाण्यांचे नावं देतात. आता ते नावं कोणते देतात मी तुम्हाला ते पण सांगतो. चोरबिटीचे बियाणे जे विकणारे आहे तर हे त्या पॅकेट घरी छापत असतात, तर त्याला नाव कशा प्रकारे देतात बघा. याच्यामध्ये Nirbhay cotton, Tilak research cotton, त्यानंतर RCH 659, Kabaddi BGS, pink cotton, pink ball या कंपनीच्या नावाचे एकूण 1466 पॅकेट येथे जप्त केलेले आहे. तर मी तुम्हाला जे नाव सांगितले याच्यापेक्षा अजून पण व्यतिरिक्त नाव असू शकतं. BG5, BG6, BG4 असे असंख्य येथे BG च्या नावाखाली असे विकल्या जाणारे चोरबीटीचे बियाणे आहे. तर आता नेमकं या चोरबीटी लागवड केल्यामुळे आपलं कशा प्रकारे नुकसान होऊ शकतं, आता याची माहिती पाहूया. महत्त्वाचं म्हणजे हे बियाणं कुठून येतं, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा कुठून येऊ. आता हे बियाणं आलं, हे बियाणं कसं येतं, तर हे बियाणं येत असताना याला डायरेक्ट मशीनमध्ये काढून उरलेली सरकीला पॉलिश करून त्याला जवळपास कलरिंग करून किंवा बीज प्रक्रिया जे काही करायची असेल ते करून सरळ हे बियाणं पोत्यामध्ये पॅक करून टनानी किंवा क्विंटलने ट्रकमध्ये टाकलं जातं. हे बियाणं येतं इथे, त्या पॅकेटला कोणत्याही कंपनीचं नाव देऊन हे येथे लेबलिंग होतं. हे लेबलिंग झाल्यानंतर त्याच्यावर टॅग वगैरे जे काही द्यायचं, तारीख वगैरे टाकून हे सरळ मार्केटमध्ये दलालांच्या थ्रू हे विकलं जातं. आता हे जे चक्र आहे तर हे सापडतं कशामुळे, तर शेतकऱ्यामुळे. तर ते गलतीने एका शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे बियाणं आढळून आलं. शेतकऱ्याला विचारलं कुठून घेतलं, तर ते त्यांनी घेतलं, तिथून तुम्ही कुठून आणलं, तर मग त्याच्यापासून आणलं. असा संकल्प जुळत गेला आणि हा संपूर्ण पर्दाफाश येथे झालेला आहे. तर याचं नुकसान असं होणार आहे की ते बियाणं आणल्यानंतर आपल्याला माहीत नसतं ते बियाणं कुठून येणार आहेत, काय येणार आहेत, कसं येणार आहेत. मागच्या वर्षी काय झालं, शेतकऱ्यांनी लागवड केली, तणनाशक चालतं असं त्यांनी सांगितलं, म्हणजे अगल्या पार्टीने देणेवाल्यांनी की याच्यावर तणनाशक वरून चालतं. त्या शेतकऱ्यांनी, बिचारा अडाणी शेतकरी होता, त्यांनी सरळ वरून ग्लायफोसेट हे मारलं. तर यामुळे काय झालं, संपूर्ण प्लॉट त्याचा 10-15 एकराचा प्लॉट हा जळून खाक झाला. याच्यामध्ये त्यांनी मग त्यांना सांगितलं की तुम्ही तर आम्हाला सांगितलं की हे बियाणं तुम्ही याच्यावर हे तणनाशक चालतं, आम्ही मारलं. तर ते म्हणत होते की म्हणजे कंप्लेंट घ्यायलाच ते तयार नव्हते, कारण कंप्लेंट घेणार कुठून, त्यांनी तर बियाणं चोरीचं आणलं होतं, बिल नव्हतं, शेतकरी दावा कुठे ठोकणार होता. आणि उदार आणि चोरी करणाऱ्यापेक्षा चोरीचं सामान विकत घेणारा हा महाग हे असतो, जास्त गुन्हेगार असतो. मग यांनी जर कंप्लेंट केली असती तर हाय फसला असता. त्यामुळे त्या शेतकऱ्याने कंप्लेंट केली नाही. तर मी असे मागच्या वर्षी 2-3 प्लॉट बघितले की ज्यावर गेल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांचं नुकसान झालं, परंतु ते कंप्लेंटसुद्धा करू शकत नव्हते, कारण मालच चोरीचा होता. तर तुम्हाला जर लागवड करायची इच्छा असेल तर तुम्ही 1-2 पॅकेट लागवड करा. लागवड करायचा योग्य हंगाम पावसाळा म्हणजे मान्सून सुरू झाल्यानंतर 5 जून नंतर तुम्ही लागवड करू शकता. यावर्षीचा मान्सून 26 मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे असं सध्या हवामान तज्ज्ञ हे सांगत आहेत. तर त्यानुसार आपण आपल्या कपाशीची लागवड करावी. त्यानंतर याच्यामध्ये चोरबिटीच्या मागे न लागता BG2ची लागवड करा. याच्यामध्ये भरपूर साऱ्या चांगल्या चांगल्या व्हेरायटी आहे. राशीकडे आहे, अंकुरकडे आहे, मैकोकडे आहे, तुलसीकडे आहे, त्यानंतर कावेरीकडे आहे. अशा भरपूर साऱ्या कंपन्याकडे चांगल्या चांगल्या व्हेरायटी आहे. कोणती व्हेरायटी कोणत्या जमिनीनुसार लागवड करायला पाहिजे याची माहिती आपण आपल्या चॅनलवर अगोदरच ही टाकलेली आहे. तर तुम्ही तिथे जाऊन त्याचा अभ्यास करून तुमच्या जमिनीनुसार लागेल ती व्हेरायटी लागवड करू शकता. तर यावर्षी आपण असा एक प्रयोग राबवलेला आहे की थोड्याफार प्रमाणामध्ये शुल्क घेऊन शेतकऱ्यांचा कपाशीचा प्लॉट आपल्याकडे बुक करून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन देण्याचा आपण एक निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला जर तुमचा प्लॉट बुक करायचा असेल, वेळोवेळी मार्गदर्शन पाहिजे नसेल तर तुम्ही आपल्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून किंवा व्हॉट्सअप करून तुमचा प्लॉट बुक करू शकता. कमी प्रमाणामध्ये शुल्क आहे, जास्त काही शुल्क नाही, तर त्यामुळे तुम्ही प्लॉट हा बुकिंग करू शकता. तर तुम्हाला लागवडीपासून ते काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन आपल्याकडे हे मिळून जाणार आहे, परंतु व्हॉट्सअपवर संपर्क करा खाली दिलेल्या नंबरवर. तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.